चेहरा. तू मला राग रागिणीत नेऊ नको. त्यांचं आणि माझं भांडण आहे. मी कुठं जाईन आणि कुठून कुठं येईन हे अजूनही महाराष्ट्रात कोणाला जमलं नाही, एवढं ध्यानात ठेव. भीमावा भीमावाणी आहे का? सांगा कुणाचा चेहरा, सांगा कुणाचा चेहरा. अरे तेज ओतणारा, तेजो गुणाचा चेहरा. आता असे बरेचसे चेहरे आहेत, पण बाबासाहेबांचा चेहरा मला आवडला म्हणून मी पण एक चेहरा सांगतो बघा तुम्हाला. केले हरण सीतेचे, केले हरण सीतेचे, तरी प्रताप शिंगा, तरी प्रताप शिंगा. अरे निष्कलंक होता त्या रावणाचा चेहरा, चेहरा.
निष्कलंक होता त्या रावणाचा चेहरा.
हे झाली शेरोशायरी. याच्यासाठी जरा टाळ्या वाजवा. नंदू डावरेंचे चिरंजीव आहे ते आणि ते नंदू डावरेंनी खूप माझ्यासोबत वाजवलेलं आहे महाराष्ट्रात. थांब, आता थांब, आता थांब. आता बघा, मी गाणं गातो वामनदादांचं, खूप जुनं गाणं आहे. आता माझ्याकडे दोन ATM आहेत, इकडे प्रताप सिंग आणि इकडे आहे वामनदादा. तर मी त्यांना ऑर्डर करतो की बा नेमकं कुठलं येते ते बघूया, कारण पहिल्या कार्यक्रमामध्ये इथे वही पुस्तक न बघता मी तब्बल पूर्ण कार्यक्रम केलेला आहे. त्याच्यावर काही शर्यती होत्या लोकांच्या, काही शर्यती जिंकले लोक, तो विषय वेगळा आहे. वामन दादा म्हणतात, प्रतापसिंग दादा लिहितात, बुद्ध और भीम को बोता था वामन, बुद्ध और भीम को बोता था वामन, बुद्ध और भीम को बोता था वामन.
पल ही पल तो सोता था वामन. गरीबों में जा करके, गरीबों में रह करके, गरीबों के हालत पे रोता था वामन. जास्त पिसत बसत नाही. जुनं गाणं आणि मला साजेसं असं म्हणजे मलाही शोभलं पाहिजे या ठिकाणी. म्हणजे आज माझ्या डोक्यावर केस आहेत, उद्या नसतील. केस माझे जेव्हा, केस माझे जेव्हा गळू लागले, केस माझे जेव्हा गळू लागले, तेव्हा जीवन मला हे कळू लागले.
तेव्हा जीवन मला हे कळू लागले, तेव्हा जीवन मला हे कळू लागले.
बालावस्था जन्मापासून मरेपर्यंत वामन दादा काय म्हणतात बघा, मी संग्रहामध्ये होतो, मी आंदोलनामध्ये होतो, मी मोर्चामध्ये होतो, मी हे सगळे आंदोलन पाहिली, सगळं अंगीकारलं आणि त्याच्यातून मी तो सोलून सुलाखून बाहेर आलेला आहे. म्हणून मी म्हणतो, केस माझे जेव्हा, केस माझे जेव्हा गळू लागले, केस माझे जेव्हा गळू लागले, तेव्हा जीवन मला हे कळू लागले.
जीवन मला हे कळू लागले, तेव्हा जीवन मला हे कळू लागले.
ऐका, जात होतो पुढे, जात होतो पुढे, जात होतो पुढे,
जात होतो पुढे, जात होतो पुढे, जात होतो पुढे, जात होतो पुढे.
ह्यात होतो पुढे, त्यात होतो पुढे,
जात होतो पुढे, जात होतो पुढे, जात होतो पुढे, जात होतो पुढे.
पाय त्यांचे त्या मला घेऊन जायचे ते. पाय त्यांचेच मागे वळू लागले, पाय त्यांचेच मागे वळू लागले. ही बाई माझी बहीण आहे. That most important. 100 रुपये दिले, जरा टाळ्या वाजवा माझ्या बहिणीसाठी, सुषमाबाईसाठी. तिचा बराचसा अर्क इकडे आहे, कारण आम्ही एकाच आई वडिलाचे आहोत, त्याच्यामुळे थोडासा इथं आलेला आहे अर्क. पाय त्यांचेच मागे, पाय त्या, बापरे, 1 लाख रुपये. जरा टाळ्या वाजवा माझ्या बहिणीसाठी, मायाबाईसाठी. पाय त्यांचेच मागे. सुनील जी पंडित हमारे और जिगरी दोस्त है, 500 रुपये दिले. धन्यवाद सर, आभारी आहे. पाय त्यांचेच मागे वळू लागले, पाय त्यांचेच मागे वळू लागले, तेव्हा जीवन मला हे कळू लागले.
तेव्हा जीवन मला हे कळू लागले, तेव्हा जीवन मला हे कळू लागले.
PD Bhalerao sir engineer यांच्यातर्फे 500 रुपये आले. गाणं वामनदादांचं आहे. बघा, हा हार काही काढत नाही मी, हा माझ्या सोबत घेऊन जाऊ शकतो मी शेवटपर्यंत. गोडी होती, गोडी होती मधाची मला जोडी,
मला जोवरी, थोडी होती मधाची मला जोवरी.
लाख लटकून होते, लाख लटकून होते मोहाळा,
लाख लटकून होते मोहाळा, लाख लटकून होते मोहाळा.
संपता अर्क सारे, संपता अर्क सारे पडू लागले. धन्यवाद. आयुष्यमान भरतजी वाटोरे, ज्याला आपल्या स्वतःच्या जीवनाचा अर्थ कळतो, हे ते गाणं आहे. संपता अर्क सारे, संपता अर्क सारे पडू लागले, संपता अर्क सारे पडू लागले. अरे तेव्हा जीवन मला हे
तेव्हा जीवन मला हे कळू लागले, तेव्हा जीवन मला हे कळू लागले, कळू लागले, तेव्हा जीवन मला हे कळू लागले.
आयुष्यमान प्रकाश पवार यांच्यातर्फे 100 रुपयाने धन्यवाद, आभारी आहे. एक सेवक, एक सेवक होऊन मी सेवा दिली,
एक सेवक होऊन मी सेवा केली, एक सेवक होऊन मी सेवा केली,
एक सेवक होऊन मी सेवा दिली.
पंडित पूर्णा.
हमारे अजीत दोष यहाँ आए हैं, अनिल जी पंडित 500 रुपये दिले, हे कमी झाले माझ्यासाठी. धन्यवाद, आभारी आहे अनिल भाऊ. एक सेवक होऊन मी सेवा दिली,
एक
राजू गोखले यांच्यातर्फे 100 रुपये आले. राजू घोडे यांच्यातर्फे 100 रुपये आले. राजकुमार घोडे यांच्यातर्फे सुद्धा 100 रुपये आले. ऐका ना, वामन दादा निघते, जास्त बकवासचं गाणं नाही. एक सेवक म्हणून मी सेवा दिली, एक सेवक म्हणून मी सेवा केली, एक सेवक म्हणून मी सेवा केली. लोक उलटून म्हणतात केव्हा बोल त्यांचे हे उलटे, बोल त्यांचे हे उलटे मिळू लागले, बोल त्यांचे हे उलटे मिळू लागले, तेव्हा जीवन मला हे कळू लागले,
तेव्हा जीवन मला हे कळू लागले, तेव्हा जीवन मला हे कळू लागले, तेव्हा जीवन मला हे कळू लागले.
मेळाव्यासाठी जरा टाळ्या वाजवा. हे आमचे चिरंजीव विलासजी खिलारे. 200 रुपये आले, विलासने 200 रुपये दिले. या ठिकाणी प्रतापसिंग दादांच्या दोन मुली होत्या. आमची पिंकी होती, पिंकीचे मिस्टर आहेत ते. हे बघा, पिंकी पैसे घेऊन आले हा. सगळ्यांना जय भीम कर सगळ्यांना. स्वागत करा. प्रतापसिंग दादांची मुलगी आहे, हुबेहूब प्रतापसिंग दादा आहे.
सर्वांना माझा मानाचा जय भीम. पाच भावंड आहे आम्ही. रोहिणीताई, कुणाल दादा, कीर्ती, मी, रागिणी, लहान आम्रपाली. गाणं मीही गाते. रक्ताताई म्हटल्यावर गाणं गाणारच ना, पण तेवढं फार नाही. चारही भावंड गातात स्टेजवर. मी फार कधीच काडी गाते. जसं आधी चंद्रकांत दादा शिंदे बोललेत ना, तसं सेम मला बोलावं असं वाटते. बाबांनी सर्वांना गाणं दिलं, मला बाबांनी हुबेहूब चेहरा दिला, हुबेहूब.
बरं आली की नाही? सगळ्यांना ओळख झाली.
काल वामन दादा म्हणतात, मैं कल नहीं रहूंगा, ये दुनिया रहेगी, लेकिन एक नेक आदमी था, ये दुनिया कहेगी लेकिन. वामन दादा की बात है. असं इमोशनल होतो मी पटकन. काल वामन परी पेरण्याही कला, येत होते आणि नेत होते मला,
येत होते आणि नेत होते मला, येत होते आणि नेत होते मला.
काल वामन परी, काल वामन परी, वामन परी, काल वामन परी
ना मैंने आज देखा है,
ना मैंने आज देखा है और भी कल नहीं देखा, भीम के नाम का वामन तरह पागल नहीं देखा. मरने के बाद भी खुशबू है वामन ये ताजा, अरे ऐसे भरपूर खुशबू का कहीं संदल नहीं देखा, कहीं.
क्या बात है दादा, क्या बात है.
काल वामन परी पेरण्याही कला,
काल वामन परी पेरण्याही कला, काल वामन परी पेरण्याही कला.
येत होते आणि नेत होते मला,
येत होते आणि नेत होते मला, येत होते आणि नेत होते मला.
ही मुलगी फार मोठी गायिका आहे महाराष्ट्रात, सपना खरात. तुम्ही ऐकलं तिला, उद्याची ती स्टार आहे. मी वामनदादा असं म्हणायचे, वामनदादाला एका पत्रकाराने विचारलं की दादा, तुम्ही या कलावंतांमध्ये तुम्ही कोणाला, म्हणजे लहान मोठाचा विषय होता तो, तेव्हा वामनदादा बोलले होते की मी या तमाम महाराष्ट्रातल्या लहान मोठ्या साहित्यिक कलाकार या क्षेत्रामधल्या सगळ्या लोकांच्या पायाची मी धूळ आहे. हे वामनदादांचे शब्द आहेत. काल वामन परी.
येत होते आणि नेत होते मला.
येत होते आणि नेत होते मला.
येत होते आणि नेत होते मला.
जाणे माझे, जाणे माझे कळू लागले, जाणे माझे कळू लागले. तेव्हा जीवन मला हे कळू लागले.
तेव्हा जीवन मला हे कळू लागले. तेव्हा जीवन मला हे कळू लागले. तेव्हा जीवन मला हे कळू लागले. तेव्हा जीवन मला हे कळू लागले. तेव्हा जीवन मला हे कळू लागले. तेव्हा जीवन मला हे कळू लागले.
या ठिकाणी मी आलो, माझा सन्मान झाला, माझा सत्कार झाला.